आज देशामध्ये तिसऱ्या टप्प्याचं इलेक्शन पार पडते. त्यामधीलच 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघातीलच मार्डी हे एक गाव आहे आणि या गावातील मी स्वतः प्राध्यापक शाहूराजे पाटील, दिव्यांग शिक्षक मतदार असून आत्ताच मी माझं मतदानाचं पवित्र कर्तव्य केलेलं आहे. आणि हे कर्तव्याबरोबरच भारत सरकारने मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ज्या काही प्रशासनाच्या वतीनं भौतिक सुविधा, मूलभूत सुविधा, जसं की पिण्याचे पाणी, लहान मुलांसाठी पाळणाघर असेल, त्याचबरोबर उन्हासाठी मंडपाची व्यवस्था असेल, ही आमच्या गावामध्ये प्रशासनाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यात आले असून सर्वच मतदारांना त्यांचा उत्साह वाढविण्यासाठी सगळे जे काही BLO असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील व इतर सर्व या निवडणुकीच्या याच्यामध्ये काम करणारे अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, तसेच गावातील संपूर्ण प्रमुख पदाधिकारी असतील, ह्याने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली व सर्वांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. आणि हा लोकशाहीचा जो उत्सव आहे, ह्या उत्सवामध्ये सर्वांनीच सहभागी व्हावं या उद्देशाने हे आपलं आपलं काम पार पडत आहे. आता दुपारची वेळ आहे, मतदानाचा चांगला सकाळचा टप्पा झालेला आहे. उन्हामुळे थोडासा मतदानाचा आता थोडासा लोकांची रेलचेल कमी झालेली आहे, पण अजून 3-4 नंतर मतदानाला लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडतील आणि आपलं मतदानाचं हे पवित्र कार्य करतील आणि हे भारताच्या लोकशाहीच्या उत्सवामधला एक जे राष्ट्रीय कर्तव्य आहे ते कर्तव्य करतील. आणि आपल्या या माध्यमातून सुद्धा अजून कोणी मतदानासाठी राहिले असतील, इतरत्र असतील, तर त्यांनाही आणण्याचं प्रोत्साहित करावं, मदत करावी अशी या निमित्तानं विनंती करतो. आणि यासाठी ह्या गावातील सर्वच पदाधिकाऱ्याचं आणि प्रशासनाचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
मी सचिन बापूसाहेब तोडकर, मार्डी गावचा रहिवासी असून इथं मतदानासाठी टक्केवारी जी शासनाकडून वाढवण्यासाठी आमचे ग्रामसेवक पाटील साहेब असतील, गेली 2-3 दिवसापासून आम्ही पाहतोय. आम्ही इथंच राहतो, याच गल्लीमध्ये, या वार्डामध्ये. इथं एकूण 4 बूथ आहेत. त्या बूथमध्ये आपण पाहिलं तर इथं मंडपाची व्यवस्था असेल किंवा हिरकणी कक्ष वेगळा असेल किंवा पाळणाघर असेल, या पद्धतीच्या सुविधा. तसंच आपण गार पाणी जारमध्ये राहण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रत्येक 2 तासाला 2 चारची व्यवस्था इथे केली आहे. आलेल्या प्रत्येक नागरिकाला, म्हणजे अपंग असेल तर त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली आहे. इतक्या चांगल्या मोठ्या प्रमाणात सुविधा दिल्यामुळं मतदानाचा आपण सकाळपासून पाहतो, एवढा कडाक्याचा ऊन असताना देखील आता इथं आपण पाहतोय की चारही बूथवर रांगाच्या रांगा दिसत आहेत आपल्याला मतदानाचा. याचं श्रेय जाते तर हे CO असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांनी इथं वारंवार आमचे ग्रामसेवक पाटील साहेब यांनी इथं गेली 4 दिवस स्वतः येऊन इथं स्वच्छता असेल, प्रत्येक तुम्ही जर बूथवर गेलं तर तुम्हाला एक काडीची सुद्धा म्हणजे घाण दिसणार नाही, इतकं त्यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. लोकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होत नाही. इथं आपण पाहायला गेलं तर इतकं आनंदाच्या वातावरणामध्ये ह्या जी आपली निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे ते खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. शासनाचं जेवढं कौतुक करावं, आमच्या ग्रामसेवक असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, CO साहेब असतील, त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. त्यांनी इथं कसल्याही प्रकारची सुविधा असं म्हणजे त्यांनी कमतरता भासली नाही. इथं मंडप असले आपण पाहतो इथं खूप मोठा मंडप मारला, म्हणजे एखाद्या लग्न कार्य असल्यानंतर जसा मंडप असतो त्याच पद्धतीचं मंडपाचं सुद्धा इथं आपण पाहतो इथं मंडप वगैरे उभा केला आहे. जारची व्यवस्था, आलेल्या माणसांना तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर पाणी. आणि सकाळी आपण बघितलं तर सकाळी 11 वाजेपर्यंत उन्हाचा कडाका जोपर्यंत नव्हता तोपर्यंत ॲम्ब्युलन्स देखील इथं ठेवली होती. आणि ORSचे पाकिट, म्हणजे एखाद्याला अशक्तपणा असेल तर इथं आरोग्य सुविधासुद्धा त्यांनी ORSचे पाकिटं ठेवलेले आहेत. ते जरी कुठल्या नागरिकाला त्रास होत असेल तर म्हणजे मिरिंडा वगैरे सुद्धा द्यायची व्यवस्था त्यांनी केली आहे. म्हणजे शासनाचं याच्यामुळं नक्कीच आमच्या मार्डी गावातील मतदानाचं जो टक्केवारी आहे ती शासकीय यंत्रणा जी राबवली त्यामुळं चांगल्या मोठ्या प्रमाणात ही शासकीय योजनेमुळं म्हणजे जी सहकार्य केलं आहे त्यामुळं ते हे होणार आहे, म्हणजे टक्केवारी वाढणार आहे. नक्कीच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जी काय इथं सुविधा दिलेत त्या सुविधाचं मार्डीचा नागरिक म्हणून मी आमचे ग्रामसेवक असतील, CO साहेब असतील, मुख्य कार्यकारी असतील, त्यांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.